आमच्या मित्रांचं आणि आमचं थोडंसं वेगळं आहे बरं का. म्हणजे एरवी सुट्टी असली का कुठं जायचं फिरायला, कुठं जायचं फिरायला, तर आमच्या मित्रांचं आणि आमचं एकच ठरतं, चला कुठं देवाला जाऊया. कारण यार म्हणजे मानसिक समाधान पाहिजे असेल ना आणि मनशांती पाहिजे असेल ना, तर मंदिरा इतकं पवित्र ठिकाण कुठंच नाही असं मला वाटतं. मग आम्ही मित्र काय करतो, सुट्टी असली का लय नाही मित्र, आम्ही तिघं चौघं येतो एकत्र आणि नवनवीन देवाचे ठिकाणं आहेत आम्ही तिथे भेट देतो. मग आजचं एक असंच एक पवित्र असं ठिकाण आहे, ते म्हणजे मोहटा देवी. तर मग आम्ही सगळे निघलो आता मोहटा देवीला आणि तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही मोहटा देवीचे दर्शन करत आहे. कायम काही मला बोलत असतात की अरे कायम काय ते ते मंदिर आणि हे ते, आजचा काळ बदलला आहे बुवा आणि लोक बघत नाही ते व्हिडिओ, त्यांना काहीतरी नवीन लागत, चटपटीत लागत, तू काय घेऊन बसलाय ते मोहटा देवी देवन हे ते मंदिर अमुक तमुक, असं काहीतरी नवीन दाखव ना. पण माझं म्हणणं असं आहे, आपण महाराष्ट्रातील आहे आणि महाराष्ट्रातील युवक असो किंवा वृद्ध असो, देवाविषयी वेगळाच रिस्पेक्ट असतो, आदर असतो. तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करणारे पण तेच आहे जे देवाला मानतात, जे देवाला पुजतात आणि जे देवामध्ये आपला विश्वास शोधतात, मनशांती शोधतात. आणि मग मी माझ्या जास्तीत जास्त व्हिडिओ देवावरच असतात. आतापर्यंत मी 10-12 व्हिडिओ केले, सबस्क्राईब कोणी करत नाही, पण मला देवावर विश्वास आहे की सबस्क्राईब नक्की करतील लोक. तर आजची व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी मोहटा देवीची. थोडक्यात केली व्हिडिओ, परंतु मित्रांनो नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, तेवढीच आपली अपेक्षा आहे फक्त बस. चला मग आपण जाऊया मोहटा देवीकडे.
नन्दितमोदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
आपण नेहमी म्हणत असतो की डोंगरदऱ्यामध्ये काय उत्पादन निघत आहे, शेती पिकत नाही, पाऊस होत नाही. पण खरं पाहायला गेलं तर डोंगरदऱ्यामध्येच खरी शांती आहे हो. आता मी नाही म्हणत आहे, कारण आपण जेवढे जेवढे देव बघितले असतील, देवस्थानं बघितले असतील, ते शक्यतो डोंगरदऱ्यामध्येच फेमस झाले किंवा तिथे वास्तव्याला आले. आणि maybe I am not wrong, आपण पण त्या ठिकाणी गेल्यावरच आपल्याला शांती मिळते, मनशांती मिळते. शांतताप्रिय वातावरणामध्ये आपल्याला आवडतं.
मोहटा देवीला आम्ही नेहमी येत असतो आणि भरपूर असे माझे प्रेक्षक आहे की ते येत असतील. काय येतात तर देवीवरती असलेली श्रद्धा आहे, देवीविषयी असलेले आदर आहे आणि मोहटा देवी म्हणजे एक आपल्या कुटुंबातील एक कुणी आहे की काय असं आपल्याला भास होत असतो या ठिकाणी आल्यानंतर. अत्यंत भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि या भव्य दिव्य मंदिरामध्ये आल्यानंतर जी मनशांती मिळते ना, ती शक्यतो कुठे मिळतच नाही आपल्याला. आणि म्हणून मग सुट्ट्याच्या दिवसामध्ये आपण मंदिराला भेट दिलीच पाहिजे, विविध मंदिरांना भेट दिलीच पाहिजे. कारण मंदिरामध्ये म्हणजे मला असं वाटतं की जी शांती मिळते ती शक्यतो कुठं मिळत नाही.